श्रीराम समर्थ. नामस्मरणाची सपोर्ट सिस्टीम भाग क्रमांक 85. परमपूज्य बाबा बेलसरे यांच्या पुस्तकामधून. भगवंताचे महत्त्व एकदा कळले म्हणजे दोन गोष्टी घडतात. एक, मनुष्य भगवंताच्या नामाला कधी विसरत नाही आणि दुसरी, पैसा, प्रतिष्ठा, मान वगैरेची किंमत माणसाला राहत नाही. उदाहरणार्थ श्री चैतन्य महाप्रभू पूर्वाश्रमी न्यायशास्त्र शिकले. त्यावर त्यांनी एक अपूर्व ग्रंथ तयार केला. त्यांचा वर्गबंधू श्री रघुनाथ याने देखील त्याच सुमारास दिघिती नावाचा प्रसिद्ध न्यायग्रंथ तयार केला. रघुनाथाने चैतन्यांचा ग्रंथ ऐकण्याची इच्छा दाखवली. त्याप्रमाणे आपला ग्रंथ घेऊन श्री चैतन्य रघुनाथासह पाठशाळेत जाण्यासाठी होडीत बसले. ग्रंथाचा काही भाग ऐकून रघुनाथ रडायला लागला. कारण विचारता तो म्हणाला, तुझा ग्रंथ जोपर्यंत आहे तोपर्यंत माझ्या ग्रंथाला कोणी विचारणार नाही. हे ऐकल्याबरोबर श्री चैतन्य म्हणाले, अरे, या ग्रंथाची काय किंमत? जगात श्रीकृष्णासारखे दुसरे अमोल काय आहे? असे बोलून आपल्या ग्रंथाची पाने त्यांनी नदीमध्ये फेकून दिली. एक महान ग्रंथ नष्ट झाला, पण जगाला एक महान साधू मिळाला. भक्त हरिदास भगवंताच्या नामात इतके मस्त असत की रस्त्याने जाताना देखील नामाचा घोष करत जात. त्यांच्या शत्रूंना हे आवडले नाही. त्यांनी सरकारकडे तक्रार केली. तेव्हा सरकारने शिपाई पाठवून हरिदासांना बेदम मारवले. हरिनाम बंद करा असे म्हणत शिपाई त्यांना वेत मारीत, पण तितक्याच जोराने ते नामोच्चार करीत. मार खाता खाता अखेर ते बेशुद्ध झाले. ते मेले असे समजून शिपायांनी त्यांना गंगेत सोडून दिले. गंगेच्या शीतल स्पर्शाने ते शुद्धीवर आले आणि वाहत जाऊन फुलिया नावाच्या घाटाला लागले. तेथील लोकांना फार आनंद झाला व त्यांनी हरिदासांना मलमपट्टी केली. हरिदास म्हणाले, यात कोणाचा काय दोष आहे? प्रत्येकजण आपल्या कर्माचे फळ भोगतो. ह्या प्रसंगाने भगवंताने माझी परीक्षा केली. मला नामाची खरी आवड आहे का, का हे ढोंग आहे, हे भगवंताने पाहिले. माझे सामर्थ्य ते काय, पण त्याच्या कृपेनेच माझी शुद्ध हरेपर्यंत मला त्याने नामात ठेवले. ज्यांनी मला मारले त्यांना भगवंताने क्षमा करावी. या पायरीवर साधकाची प्रगती लवकर होते, यात शंका नाही. परंतु आपले अनुसंधान किती घट्ट झाले आहे हे पाहण्यासाठी चांगले साधक स्वतःच्या जीवनावर मुद्दाम प्रयोग करतात.
उदाहरणार्थ वृंदावनामध्ये कच्छी बाबा नावाचा एक मोठा साधक राहत होता. नामस्मरणाचा त्याचा अभ्यास इतका वाढला होता की गाढ झोपेमध्ये देखील त्याच्या आतून कृष्ण कृष्ण असा नामाचा ध्वनी बाहेर ऐकू येई. खाण्यापिण्यामध्ये तो अत्यंत व्रतस्थ असे. बरेच दिवस गेल्यावर एकदा तो एका हलवायाच्या दुकानात गेला आणि हमको रसगुल्ले पेटभर खिलाव असे म्हणाला. हलवायाने त्याला अगदी भरपूर रसगुल्ले खायला घातले. 2-3 दिवसांनी ताजे रसगुल्ले तयार झाले म्हणून हलवायाने बाबाला बोलावणे पाठवले. तेव्हा बाबा म्हणाला, बेटा ऐसा पाप मैं फिर कभी नहीं करूँगा. एक दिन मिठाई पेट भर खाया तो रात में भगवान का नाम गायब हो गया. नाम तो मेरा जीवन है, अन्न की क्या कीमत है. रसगुल्ले खाल्ले त्या दिवशी बाबांचे नामस्मरण नेहमीप्रमाणे झाले नाही हा अनुभव आला. एक मोठा सुफी साधक होता. त्याच्यापाशी एक दारूची बाटली आणि दारूचा ग्लास नेहमी जवळ असे. बहुसंख्य लोक त्याची पोटभर निंदा करीत, तो मात्र अत्यंत शांत असे. एकदा एका माणसाला दूरच्या प्रवासाला जायचे होते. जवळचे दागिने कोठे ठेवावे हा त्याला प्रश्न पडला. त्याच्या मित्राने त्याला सांगितले की तुझे दागिने तो सुफी नीट सांभाळील, म्हणून तो त्या सुफीकडे गेला. सुफीने मोठ्या प्रेमाने त्याचे स्वागत केले आणि दागिने ठेवून घेतले. इकडचे तिकडचे बोलणे झाल्यावर त्याने विचारले, तुम्ही ही बाटली व ग्लास कशाला बाळगता? त्यामुळे लोक तुमची फार निंदा करतात. सुफीने उत्तर दिले, निंदा शांतपणे सहन करणे ही मोठी तपस्या आहे. मन खऱ्या अर्थाने भगवंताला चिकटलेले असेल तर लोकनिंदा शांतपणे सहन करता येते. सामान्यपणे लोक कोणाची फार निंदा करीत नाहीत. ती व्हावी म्हणून मी ही बाटली ठेवली. वास्तविक तिच्यात मी प्यायचे पाणी ठेवतो. शिवाय मला दारू पिणारा समजून लोक चार पावले दूर राहतात. त्यामुळे उपासनेला निवांत वेळ मिळतो. खरे साधक स्वतःवर असे प्रयोग करतात. अतींद्रिय अनुभव. सहज समाधीचा अभ्यास म्हणजे आपले अंशरूप मन विश्वमनात लीन करण्याची प्रक्रिया होय. साधकाचे मन ज्या मानाने लीन होत जाते त्या मानाने मोठ्या मनाच्या काही शक्ती त्याच्यामध्ये प्रकट होतात. साधक कोणत्याही मार्गाने साधना करीत असला तरी मनाची सूक्ष्मता वाढत चालली की त्याला अतींद्रिय अनुभव आपोआप येऊ लागतात. पहिल्या पायरीवरील साधकाला थोडे अंतर्ज्ञान येते. त्याच्या सहवासात असणाऱ्या माणसाच्या मनातील विचार त्याला आपोआप कळू लागतात. जो माणूस त्याची आठवण करतो त्या माणसाची तीव्र आठवण साधकाला होऊ लागते. कोणताही माणूस पाहिल्याबरोबर तो अंतर्यामी कसा आहे हे सहज ध्यानात येते. सर्वसामान्य माणसांवर त्याची छाप पडते. माणूस त्याला वश होतो व सांगितलेले मुकाट्याने करतो. दुसऱ्या पायरीवरील साधकाला अधिक प्रगल्भ अनुभव येतात.
निकट परिचयाच्या माणसांवर काही प्रसंग येणार असेल तर साधकाचे मन उगाच अस्वस्थ होते. ती अस्वस्थता काही निराळीच असते. पुष्कळ वेळा एखाद्या माणसाला पाहिले की त्याच्या जीवनात पुढे काय घडणार याची कल्पना त्याला येते. साधक सहज बोलून गेला तरी ते खरे होते. दुसऱ्यासाठी केलेली प्रार्थना फळास येते. रोग्याचे दुखणे हलके करता येऊन क्वचित स्पर्शाने त्याचा रोग देखील बरा करता येतो. जंगली पशु, मारकी जनावरे, पक्षी आणि गुन्हेगार माणसे सहज वश होतात. पुष्कळ वेळा सुंदर काव्य स्फुरते. काही प्रसंगी आपोआप ग्रंथलेखन होऊन जाते, तर काही वेळा विलक्षण ज्ञान तोंडावाटे बाहेर पडते. स्वतःपाशी असलेले सगळे देऊन टाकले तरी कधी कमी पडत नाही. थोड्या अन्नात बरेच लोक जेवायला घालता येतात. ज्यावेळी पैसा जरूर असतो त्यावेळी तेवढा न मागता हाती येतो व अडचण निवारण होते. कठीण प्रसंगी सगळीकडे अंधार दिसत असता अनपेक्षित मदत मिळते आणि संकट निवारण होते. साधकाचा अभ्यास घट्ट असेल तर मर्जीने सूक्ष्मदेहाने तो बाहेर राहू शकतो. आपण केव्हा जाणार हे कळल्याने त्याला मृत्यूचे भय उरत नाही. इतकेच नव्हे तर अनुकूल काल असेल आणि अनुसंधान बरोबर जमलेले असेल तर तो आपल्या मर्जीप्रमाणे देह ठेवू शकतो. थोडक्यात सांगायचे म्हणजे उत्तम साधकाचे रोजचे जीवन देखील भगवंताच्या कृपेच्या अनुभवांनी भरलेले असते. अर्थात ज्याच्या मागे भगवंत सारखा असतो त्याच्याही जीवनातील प्रारब्धाचे भोग काही चुकत नाहीत. भोगात भगवंताचा हात असल्याने काहीतरी विलक्षण अनुभव येतो आणि साधक मात्र शांत राहतो. वर वर्णन केलेल्या शक्ती पुष्कळ साधकांना मिळतात. त्या सर्वांची उदाहरणे देणे शक्य नाही, म्हणून चांगल्या साधकांचे 2-3 अनुभव देतो. गुरुदेव रानडे अत्यंत मनापासून आणि चिकाटीने नामस्मरण करीत. काही काल असे साधन झाल्यावर कोणीही व्यक्ती पुढे आली की तिच्या सबंध जीवनाचा चित्रपट त्यांच्या डोळ्यापुढे दिसू लागे. त्यामुळे ते फार अस्वस्थ झाले. त्यांनी सद्गुरूंची प्रार्थना केली, ही पीडा माझ्या मागे नको, माझ्या भक्ती व्यतिरिक्त मला काही नको. ह्या प्रार्थनेनंतर तसे दिसणे थांबले. मोगलाईत अलीकडेच एक उत्तम वारकरी साधक होऊन गेले. रोज सकाळी मंडईंना ते ज्ञानेश्वरी सांगत. एक दिवस ज्ञानेश्वरी आटोपल्यानंतर ते बोलले, उद्या सकाळी आम्ही जाणार. मंडईंना धक्का बसला. एक जण म्हणाला, आपला मुलगा परगावी आहे, आम्ही त्याला तार करतो, तो येईपर्यंत थांबावे. त्यावर ते बरे म्हणाले. तिसऱ्या दिवशी सकाळी मुलगा आला. त्याला जवळ घेऊन ते म्हणाले, तू आलास बरे झाले, पांडुरंगाला सोडू नकोस, मी आता येतो. इतकेच सांगून 2-3 वेळा पांडुरंगाचे नाव घेऊन त्यांनी देह ठेवला.
शंकरशास्त्री म्हासुर्णेकर आपल्या गावी स्वस्थ चित्ताने एकदा नामस्मरण करीत बसले होते. मनामध्ये सहज आपल्या सद्गुरूंचा म्हणजे श्री गोंदवलेकर महाराजांचा विचार आला. त्यांनी डोंगरा एवढे केलेले उपकार शास्त्रीबुवांना आठवले. डोळ्यांना अश्रुधारा लागल्या आणि श्री महाराजांची काही स्तुती करावी असे त्यांना वाटले. पण कवित्व शक्ती नसल्याने त्यांना फार वाईट वाटले आणि दिवसभर ते अगदी उदास राहिले. नित्याप्रमाणे भजन व आरती आटोपून ते झोपी गेले. पहाटेच्या सुमारास त्यांच्या स्वप्नात श्री महाराज दिसले आणि त्यांना पाहून शास्त्रीबुवांना फार आनंद झाला आणि एकामागून एक असे 6 स्तुतीपर श्लोक त्यांनी रचले. एकदम जाग आल्याने शास्त्रीबुवा उठले आणि त्यांनी ते श्लोक नीट लिहून काढले. एका पाटलाच्या सुनेला सासरी भयंकर जाच होता. त्याला कंटाळून एके दिवशी ती घराबाहेर पडली. पांडुरंगावर आपला सर्व भार टाकून ती रानावनात जप करून राहायची. अशीच ती जपासाठी एका गुहेमध्ये राहू लागली. निर्जन अरण्य असल्याने माणूस तिकडे फिरकत नसे. खाण्यापिण्याचे हाल होऊ लागले. एक दिवस ध्यान विसर्जन करून पाहते तो समोर फळ ठेवलेले दिसले. असे रोज होऊ लागले. एक दिवस तिने सहज डोळे उघडले तर एक वाघ फळ समोर ठेवताना दिसला. ती फार घाबरली, पण त्या वाघाने तिचे हातपाय चाटले तेव्हा तिला धीर आला. मी तूच आहे, मी तुझा आहे हा भाव श्रेष्ठ तर खराच, कारण त्यामध्ये भगवंताचा अखंड सहवास लाभतो. पण तोपर्यंत मी व तू म्हणजे भक्त व भगवंत दोनपणाने राहतात. तोपर्यंत लहान मन विश्वमनाहून वेगळे राहते आणि जीवाला संपूर्ण समाधान लाभत नाही. शरणागतीच्या दुसऱ्या पायरीवर साधक आपले सर्व भगवंताच्या चरणी वाहतो व स्व तेवढा बाकी ठेवतो. पण पुढे हा स्व देखील देऊन टाकण्याची तळमळ त्याला लागते. भगवंताच्या चरणी स्वबळी देण्याची तळमळ लागली की आत्मदर्शनाची उषा उगवली असे खात्रीने समजावे. म्हणून तिसऱ्या पायरीवर चढताना स्वचा बळी देऊन साधक अनन्य शरणागत होतो. अनन्यता साधली की त्याचे मन विश्वमनात संपूर्णपणे लीन होऊन जाते. त्याची देहबुद्धी नाश पावते आणि हृदयामधील अज्ञान ग्रंथी सुटून त्याला आत्मसाक्षात्कार होतो. अहम ब्रह्मास्मी, मी परमात्मा स्वरूप आहे, ह्या दिव्य अनुभवाने तो स्वानंदामध्ये बुडून जातो. मी देह आहे या भ्रमात कर्तेपणाने देह सुखासाठी धडपडणारा जीव मी शिव आहे या ज्ञानाने सर्व दुःखातून कायमचा मोकळा होतो. देह पूर्वीचा दिसला तरी आता आतमध्ये प्रत्यक्ष परमात्मा उघडपणे वास करतो, म्हणून तो सिद्ध बनतो आणि विश्वमनाने व्यवहार करतो. त्याचे बोलणे ती भगवंताची वाणी, त्याचे करणे ती भगवंताची करणे, त्याचे जेवण ते भगवंताचे भोजन आणि त्याचे सांगणे ती भगवंताचीच आज्ञा होय. विश्वमनाशी तादात्म्य पावल्याने सर्वांच्या देहात मीच वावरतो, सर्वाभूती मीच भरून आहे असा प्रत्यक्ष अनुभव त्याला येतो. मग तो सर्वांच्या कानांनी ऐकतो, सर्वांच्या डोळ्यांनी पाहतो, सर्वांच्या नाकाने वास घेतो व सर्वांच्या देहाने भोग भोगतो. देहबुद्धीचा विटाळ देखील त्याला होत नाही. बायको त्याला नवरा म्हणते, तसेच मुलेबाळे बापपणाने, मित्र मित्रपणाने, शत्रू शत्रुपणाने व शिष्य गुरुरूपाने त्याला पाहतात. तो स्वतः यापैकी काहीच नसतो, तो फक्त भगवत स्वरूप असतो, तरी सर्व व्यवहार यथासांग करतो. प्रारब्धाने आलेले शुभाशुभ कर्म तो करतो असे दिसते, पण ते त्याच्याकडून सहज घडते. देहाचा व मनाचा सहजपणा हा शरणागतीचा मध्यबिंदू आहे. म्हणून अनन्य शरणागताचे आहार विहार, आचार विचार, जप तप, भजन पूजन, नोकरी चाकरी, धंदा व्यवहार सगळे अगदी सहजतेने घडते. आदर्श सहजता ही बालवृत्ती असून मोठी गोड असते. जी परिस्थिती असेल तिच्यात सिद्ध पुरुषाचा आनंद कायम राहतो. यातील पुढील भाग आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.